तर आपली आंब्याचे पुरणाची पोळी बघा किती छान अशी मऊसूत झालेली आहे. आणि तुम्ही बघा आतमध्ये किती छान असं किती छान लेअर आलेली त्याला आणि एकदम खाय खाण्यासाठी तर एकदम स्वादिष्ट आणि खमंग असा वास येतो, एकदम भारी मऊसूत अशी झालेली बघा आपली आंब्याच्या पुरणाची पोळी.
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता मस्तपैकी म्हणजे संध्याकाळ पण झालेली आहे आणि आता आम्ही लगेच चूल पेटवलेली आहे आणि आम्हाला असं मस्तपैकी आता काही नवीन खावं वाटतंय. आणि हे बघा, तर आता आम्ही मस्तपैकी दोन आंबे बी घेतलेले आहे. तर तुम्हाला आता वाटन की आम्ही आंबे कशासाठी घेतलेले आहे, तर आता आम्हाला काही रस बीस नाही करायचा, कारण की आम्ही रस पण केलेला आहे. तर आता आम्ही नवीन असं मस्तपैकी नवीन असा पदार्थ करणार आहे.
आणि आपल्याला म्हणजे आपण जे आंबे घेतलेले आहे ना त्यापासून आपल्याला असा एक एकदम वेगळा पदार्थ बनवायचा आहे का तो आम म्हणजे तुम्ही पण कधी बघितलेला नसेल किंवा थोडासा वेगळा आहे, तर आज आम्हाला म्हणजे बनवायचा आहे तो. तर तुम्ही समजा कधी पण आंब्याचा रस खाल्लेला असेल किंवा बाकीचे काही पदार्थ खाल्ले असेल किंवा मग असे वेगवेगळे प्र पदार्थ आपण खातच असतो. तर आपल्याला म्हणजे आज असा एकदम आगळा वेगळा पदार्थ बनवायचा आहे की आपण जे आपल्याला आहे ना समजा आंब्यापासून एक मस्त अशी पुरणाची पोळी बनवायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण लगेच सुरुवात करणार आहे आपण आंब्याच्या पुरणाच्या पोळीसाठी.
तर आता आपल्याला मस्तपैकी आंब्याची पुरणपोळी बनवायची आहे आणि आपल्याला मस्तपैकी आपण दोन आंबे बी घेतलेले आहे आणि एकदम व्यवस्थित म्हणजे आपल्याला चांगले धुवून घ्यायचे.
आणि मीडियम साईजचे दोन, जास्त असे मोठे नाही काही नाही. तर आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचे अगोदर.
त्याच्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये आंबे ठेवून घ्यायचे. आता आपण मस्तपैकी दोन नारळ घेतलेले आहे आणि हे मोठं नारळ आहे आपलं आणि एक छोटंसं आहे, तर याला असं फोडून घेते आणि एकदम भारी निघलेलं आहे. आणि आपल्याला मी एक किसणी पण घेतलेली आहे खोबरं किसायला आणि एक ताट पण घेतलेलं आहे आणि एका ताटामध्ये खोबरं किसून घेते. तर आपल्याला असं करून हे दोन्ही पण खोबरं किसून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपण आता खोबरं किसून घेऊ राहिलो आणि त्याच्यानंतर हे पहा किती मस्त असं खोबरं किसलेलं आहे खाली.
पहा आता आपण लगेच आता सुरुवातच केलेली आहे आणि कविता चालू आहे खोबरं किसायचं काम. आणि तोपर्यंत मी आपण जे आंबे घेतलेले होते का ते ना व्यवस्थित पिलपिले करून घेऊन राहिले, म्हणजे मग पूर्ण असा रस आपल्याला पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा आणि पूर्ण रस काढून घ्यायचा आहे त्या आंब्यामधला. तर मी दोन्ही पण आंब्यामधला मस्त रस काढून घेणार आहे आता. शंभू काय झालं तुला? चल इकडे चाल, खायचं तुला आंबा खायचा? तर पहा आता आपण पूर्ण आंबे असे पिलपिले करून घेतले होते आणि आपल्याला या आंब्यामधला पूर्ण रस का काढून घ्यायचा आहे. तर हे मी पूर्ण असा रस काढून घेऊ राहिले.
जेवढा आपल्याला पूर्ण असा निघन तेवढा पूर्ण रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर पहा आपण पूर्ण असा दोन आंब्याचा असा रस काढून घेतलेला आहे आणि थोडं पण आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे, कारण आपल्याला मस्त असं पुरण बनवायचं आहे त्याच्यापासून, त्यासाठी आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर हे बा आपण एवढं घेतलेलं आहे. तर कविताना मस्त खोबरं किसून घेतलेलं आहे
दोन खोबरे आपण किसून घेतलेले आहे आणि आ-, दोन आंबे बी घेतले ते आणि दोन नारळ बी घेतले ते आणि आपण साधं तूप पण घेतलेलं आहे एका वाटीमध्ये आणि ते आता आपल्याला लगेच कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे तूप.
आणि कोणी कोणी म्हणजे गावरान तूप वापरतं, तर आम्ही साधं तूप आहे आपलं जे, तर ते तूप घेतलेलं आहे, वितळून घेतलेलं आहे ते पण, आणि थोडंसं गरम आहे ते वितळून घेतल्यामुळं, तर थोडं त्याच्यात टाकून घेणार आहे आता, म्हणजे मग आपल्याला बाकीचं टाकून घ्यायचं आहे त्यामुळं. आणि त्यानंतर आता थोडंसं
आपल्याला लगेच म्हणजे खोबरंचं हे किस काढून घेतलेलं आहे का आपण ते टाकून घेणार आहे कढईमध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला लगेच आंब्याचा रस पण टाकून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये.
तर आपलं खोबरं पण गरम झालेलं आहे, तर आपल्याला त्यानंतर त्याच्यामध्ये आंब्याचा रस काढून घेतलेला आहे आपण, तो टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, चांगलं परतून परतून घ्यायचं आहे. तर आपण नारळ आणि आंब्याचा जो रस आहे तो आपण सगळा एकत्र करून घेतलेला आहे आणि आता चांगला परतून घेणार आहे. तर थोडंसं म्हणजे परतलेलं आहे आणि आपल्याला आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकलेलंच होतं. कोणी गावरान तूप जर असलं ना तर मग एकदमच भारी लागतं, पण आम्ही गावरान तूप नसल्यामुळं मग हे साधंच तूप घेतलेलं आहे. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये ना आपण एक छोटीशी वाटी म्हणजे साखर घेतलेली आहे, छोटी वाटी आपल्या अंदाजाने, आपल्याला गोड याच्या अंदाजाने, तर आपल्याला तेवढं त्याच्यात टाकून द्यायची, म्हणजे गोड पण झालं पाहिजे.
तर आता आपण मस्तपैकी मैदाच पुडा घेतलेला आहे आणि आपण आता म्हणजे अंदाजी मैदा घेणार आहे एका ताटामध्ये. तर मी हे पहा अंदाजी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ पण टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मस्तपैकी चव येईल त्याला.
म्हणजे जेवढं आपलं पुरण तयार होणार आहे ना त्याच्या अंदाजानुसार आपल्या दोन चार पोळ्या होती ना, असं पीठ मळून घ्यायचं मस्त. चॉकलेट खायचं ते
तर हे पहा आता आपण एका ताटामध्ये पीठ पण घेतलेलं आहे. तर हे पहा आता आपल्याला याच पीठ मळून घ्यायचंय आणि आपण जसं गव्हाचं पीठ मळीतो का तसंच पीठ मळून घ्यायचंय. आणि म्हणजे आपण मैद्याचं पीठ घेतलेलं आहे त्याच्यामुळे आपल्याला थोडंसंच मळायचंय, कारण की आपल्याला जे आपलं आंब्याचं पुरण आहे का ते याच्यामध्ये म्हणजे भरपूर घालायचंय आणि अशी पोळी मस्त आली पाहिजे. आणि मैद्याचं पीठ एकदम मऊ राहतं. तर हे पहा मी आता असं मळून घेते.
तर आपलं पुरण पण आता भरपूर असं परतत आलेलं आहे. पहा, अगोदर साखर टाकल्यामुळं साखरेचं पण पाणी झालेलं होतं आणि हे पहा तिखटपणा पण त्याला आलेला आहे आणि एकदम असं मस्त पुरण वाटू राहिलं आपलं भारी. आणि आता ते थोड्या वेळात परतूनच जाईल. जसं आपण डाळीचं पुरण जसं वाटितो का जसं परतितो सेम त्याच पद्धतीचं आहे आपलं हे. तर पहा आपलं पुरण बी आता भारी असं परतलेलं आहे बा, एकदम असं निब्बर होत आलेलं आहे ते. आणि आपल्याला ते म्हणजे खाली काढून घेतल्याच्या नंतर ते गार व्हायला पण ठेवायचंय, त्यासाठी नंतरूनच ते गार होणार आहे. तर मी आता हे काढून घेतलेलं आहे, खाली काढून घेते आणि एका ताटामध्ये आहे ना व्यवस्थित असं गार करायला ठेवते आता. तर एका ताटामध्ये आपण हे असं मस्त पुरण काढून घेतलेलं आहे आणि आपलं गार करायला ठेवायचंय. म्हणजे मग जेव्हा गार होईल ना तेव्हाच त्याची आपली आता पोळी बनणार आहे. कारण गरम गरम जर घातलं ना तर मग ती काय होतं पोळी फुटायचं याचं भेव राहतं, त्याच्यामुळं मग आपण पूर्ण असं गार होऊन देणार याला. पूर्ण ताटामध्ये मी आता पसरून घेते.
तर हे पहा आता आपलं मस्तपैकी पीठ पण मळून झालेलं आहे.
थोडंसं हे टाक, तूप टाक त्याच्यावर म्हणजे मग आणि चांगलं मग नरम मळून घे.
आणि तूप टाकून आपलं डबल असं एक हात म्हणजे चांगलं मळून घ्यायचंय. मग आपलं जे पीठ आहे का ते एकदम नरम होईल. आणि तिकडं आपण पुरण पण एका ताटामध्ये ठेवलेलंच आहे गार होण्यासाठी. आता आपल्याला लगेच पुरणपोळीला लागायचंय आणि मी एक एकदम छोटासा उंडा बी घेतलेला आहे. तर हे पहा असं लाटून घेते
छोटासा आप-, आपला उंडा लाटून घ्यायचा आहे म्हणजे मग त्याच्यामध्ये ना
एकदम म्हणजे आपली जी उंडा आहे का तो एकदम म्हणजे असं पातळ आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि मग असं लाटून घेतल्याच्या नंतर आपल्याला अशी गोलवाटी करून घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये जे आपलं हे पुरण आहे का हे पुरण आपल्याला असं म्हणजे त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि पुरण भरल्याच्या नंतर हे आपल्याला असं पूर्ण म्हणजे जे आपण पिठाचा उंडा घेतला तर ते असं पूर्ण मिळून घ्यायचं आहे. आणि जसं आपण पुरणाची पोळी करतो तसंच ही आंब्याची पुरणपोळी पण आपल्याला बनवायची आहे. तर हे पहा मी एकदम मस्तपैकी उंडा असं म्हणजे भरून घेतलेला आहे पुरण टाकून त्याच्यामध्ये आणि हे पिठामध्ये बुडून आता पुरणाची पोळी मला बनवायची. तर हे पहा आता एकदम मस्तपैकी आपण उंडा पण केलेला आहे आणि एकदम आपल्याला हलक्या हाताने पुरणाची पोळी लाटून घ्यायची आहे. थोडंसं पीठ टाकून डबल पलटून तिला चांगली लाटून घ्यायची. तर हे पहा आपले आता एकदम भारी पुरणाची पोळी झालेली आहे लाटून आणि आता आपल्याला लगेच भाजून घ्यायची आहे.
तर एवढी अशी मस्त आपली पोळी झालेली आहे आणि आपल्याला आता तव्यावर टाकून घ्यायची आहे. तर तवा पण आपला असा गरम झालेला आहे भरपूर.
तर आपली पोळी एक साईडला थोडीशी भाजलेली आहे आणि आपल्याला आता पलटी करायची आहे आणि एकदम मस्त अशी भाजून घ्यायची आपल्याला ती.
आणि हे पहा आता मी लगेच दुसरी पण पोळीचं तयारी चालूच आहे. आणि हे पहा आता मी तशीच ती पण म्हणजे आज सगळे करून अशा पोळ्या करून घेणार आहे.
तर हे पहा मस्त अशी आपली पोळी भाजू राहिली आणि त्यावरून मी असं मस्त आता तूप टाकून घेणार आहे. तर हे बघा दोन्ही साईडने असं मस्त असं तूप लावून आपल्याला पोळी भाजून घ्यायची आहे. तर आपली पोळी अशी मस्त भाजलेली पहा, आपण दोन्ही साईडने भरपूर असं तेल लावलेलं आहे आणि हे बघा
तर एक
किती भारी अशी आपली पोळी भाजलेली आणि त्याला एकदम कमी जाळ लागतो, म्हणजे मग कमी जाळावर एकदम भारी अशी आपली पोळी भाजत राहती. हे बघा आणि मैद्याचं पीठ येते त्यामुळं पटकन अशी फास्ट भाजली जाती.
तर हे पहा आता आपली इकडं दुसरी पण पोळी झालेली आहे एकदम भारी.
पण आता दुसरी पण पहिली आपली पोळी मस्त भाजलेली आहे आणि आपण दुसरी पण पोळी आता मस्त अशी भाजून घेणार आहे. बघा भरपूर असं तूप टाकून आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि कमी जाळ असला ना तर एकदम अशी मस्त भाजते आपली पोळी, जास्त जाळ नाही ठेवायचा, कमी याच्यातच घ्यायचं म्हणजे मग व्यवस्थित भाजल्या पण जाते. तर आपली अशी मस्त आंब्याची पुरणाची पोळी अशी एकदम भारी अशी भाजलेली आहे बघा आणि कलर पण एकदम असा मस्त आलेला आहे तिला. हे बघा पिवळा पिवळा असा मस्त कलर आलेला आहे. तर एकदम अशी खरपूस लागती पोळी, खायला पण एकदम टेस्टी आहे. तर बघा आपल्या अशा मस्त अशा आंब्याच्या पुरणाच्या पोळ्या तयार झालेल्या आहे. बघा किती छान असा कलर पण आलेला आहे त्याला. हे बघा एकदम आंब्याच्या रसामुळे ती कलर एकदम पिवळा पिवळा आलेला आहे तिचा आणि वास पण एकदम छान येतोय हे बघा. आणि एकदम हे बघा मी तुम्हाला मोडून दाखवते, आतमध्ये पूर्ण असं पुरण एकदम नरम नरम एकदम भारी हे बघा
तर हे पहा मधलं पुरण एकदम मस्तपैकी पिवळं पिवळं आणि किती छान दिसतंय
आणि खायला तर एकच नंबर अशी.
आणि एकदम भारी अशी मऊ मऊ चटक पोळी झालेली आहे आणि खायला तर एकदम भारी लागणार आहे.
तर आता सगळेजण खाण्यासाठी वाट वाट बघताय की आता सगळेजण बसलेले आता जेवायला. तर आमचा म्हणजे पुरणपोळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आंब्याच्या पोळीचा, तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमची म्हणजे बनवण्याची पद्धत पण कशी वाटली ते पण सांगा आणि तुमच्या तिकडे अशा पोळ्या बनवतात की नाही हे पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
धन्यवाद.